आणि जसं गाडी पुढे गेली तर मी सगळ्या डिवायडरवरती चढून साईडला उभा राहिलो. तर साहेब मी जसं महाराजांना मुजरा करतो तसं मुजरा करायला लागलो. तर उद्धव साहेब गाडी चालवत होते स्वतः. रश्मी वहिनी साहेब बसले होते पाठीमागे मोठे साहेब. तर रश्मी वहिनी बघितलं तर मोठ्या साहेबांना सांगितलं बाळासाहेबांनी. तर बाळासाहेबांनी बघून उद्धव साहेबांनी खांद्यावर हात ठेवलं, मला गाडी थांबवली. तर फक्त हात असा केला मला. तर तेच मला भाग्य होतं की मनासारख्या कार्यकर्त्याला पण साहेब एवढी जाणीव देतात. असे फुल होते त्याच्यावरती, ते माझ्या घराच्या दारावर बांधलं मी. तर बरेच जण मला नारायण आम्हाला पण ते फुल ते लोकांना दिलं चाफ्याचे, ते लोकांनी पण घरी देवळात ठेवले होते. आणि आजची तारीखमध्ये पण बोलायला नाही पाहिजे की पण मी असती माझ्या घराच्या बाहेर अजून पण ठेवून घ्या, बांधून ठेवली. मग मला एक पत्रकार येऊन विचारलं, हे तुम्ही करा करताय, खरं आहे की खोटं आहे, तुम्हाला माहित आहे का काय करताय? तेव्हा मी उत्तर दिलं होतं, काय खरं काय खोटं ते मातोश्रीवर बसले बँडाने तिथे जाऊन विचारायचं. आम्हाला बोलले बंद म्हणजे बंद. जय महाराष्ट्र. मी नारायण केशव बारोट. जन्माने जरी गुजराती जातीचा, या महाराष्ट्राच्या मातीचा, जपतो संस्कृती मानतो संस्कृती मायभूमी मराठी मातीचा. आणि गेले 30 वर्षापासून मी ठाकरे परिवाराचे 3 पिढ्याबरोबर काम करतो. हे माझे थोडं भाग्य महसूस करत आहे. मुंबईसारख्या शहरामध्ये मला एवढा मान सन्मान भेटला हे फक्त आणि फक्त शिवसेना व ठाकरे परिवारासाठी. शिवसेनेमध्ये मला का मी शाळेपासून होतो, 80 90 90 80 90 तेव्हापासून आहे मी. जेव्हा मी शाळेमध्ये जायचो आम्ही, तेव्हा सायकलवरती जे खडीचे कपडे असतात त्याचे झेंडा लावून जायचो की आम्ही शिवसैनिक आहे. कारण का मी जे परिसरामध्ये राहतो ते पूर्ण परिसर मराठी महाराष्ट्र लोकांचं. आणि आपण त्यांचा विचार, त्यांच्या धाडस बघून मला खूप व्हायचं की काय आहे, आपण कुठे कुठे बसलो आहे. त्यापासून मला शिवसेनेचं खूप प्रेम होतं. आणि हिंदुत्वासाठी लढणारा एकमेव शिवसेना. शिवसेनेच्या प्रमुखची भेट तर माझं स्वप्न म्हणजे आश्चर्यचकित व्हायचं. पण माझा एक मित्र होता समीर मोहिते करून, त्याच्या स्वर्गवास झाला त्यांचा. पण त्यांना खूप दरवेळी मला बोलायचं, नान तू असा आहे, नान तसा आहे, तुझ्या हे आहे, तू एटीच आहे, समाजासाठी करा म्हणतो, नाही काय तू ये आमच्याबरोबर बन, गटप्रमुख बन, गटप्रमुख. बरं 2-3 दिवसापासून माझ्या पाठी लागला होता गटप्रमुख बनण्यासाठी. नंतर एक दिवस मी साहेबांची भाषा सभामध्ये मला घेऊन गेला दसरा मेळाव्याला, की बघ असं असं आहे. पण साहेबांचा विचार ऐकून मला असं काय उत्तेजना बोलतो ना, असं झाला मला की नाही काय तर करावं म्हणलं. मी तेव्हा पहिल्यांदा गटप्रमुख बनलो तेव्हा. नंतर मला गटप्रमुख म्हणून 2 वर्षात मला उपशाखा बनवलं साहेबांसाठी. काय असं झालं, तेव्हापासून मी शिवसेनेमध्ये जॉईन केलं. मग स्कूल शाळेपासून मी शिवसेनेमध्ये होतो. ठाकरे परिवारमध्ये जवळ म्हणजे साहेबांच्या तिकडे गेलो बंगल्यावरती असं वाटत नाही की मी कुठे आलो, आपुलकीसारखं असतं तिकडे. आणि साहेबांच्या जेव्हा पहिल्यांदा मी बघितलं, मुलाखत झाली मध्ये, तर आमचे साखरप्रमुख होते राजेंद्र हातीम करून, त्यांच्याबरोबर गेलो होतो मी पहिल्यांदा मातोश्री तेव्हा बघितलं आम्ही. जेव्हा बघायला भेटायला गेलो आम्ही, साहेबांच्या बाजूच्या हॉलमध्ये बसले होते आणि आमचा विषय चालू होता, असं बोलत होतो आम्ही बसून. त्याचा दरवाजा उघडला तर थंड हवा आली मला, थंडगार. माझं बघितलं मी एकदम उत्तेजित झालो, साहेब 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 केलं होता. तर मला बोलले हा ठीक, साहेब भेटणार तुला, साहेब बघून ये. तर पहिल्यांदा मी साहेबांना तिथे बाळासाहेबांना तसं दरवाजा हलक्या दरवाजामधून बघितलं त्यांना. प्रत्यक्ष भेट म्हणजे तेव्हा पहिल्यांदा भेटलो आम्ही. त्यानंतर 2-3 भेटलो आम्ही. एकदा संयुक्त दालनाचे उद्घाटन होता, त्यावेळी भेटले मला, ते यादगार तर मला स्मरणासारखं आहे की माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना पण साहेब बरोबर जे थांबवलं होतं, मला गाडी थांबवली साहेब, संयुक्त दालनाचं उद्घाटन होतं दादरला, ते उद्घाटन संपल्यानंतर आम्ही निघत होतो, तर माहीत पडलं की साहेब आता बाहेर येतात दालनातून, ते मी धावत धावत समजून 1-2 किलोमीटर पुढे गेलो, साहेबांनी सिक्युरिटी टाईट असते तेव्हा, आणि जसं गाडी पुढे गेली तर मी साहेब डिवायडरवरती चढून साईडला उभा राहिलो, तर साहेब मी जसं महाराजांना मुजरा करतो तसं मुजरा करायला लागलो, तर उद्धव साहेब गाडी चालवत होते स्वतः, रश्मीन वहिनी साहेब बसले होते पाठीमागे मोठे साहेब, तर रश्मीन वहिनी बघितलं तर मोठ्या साहेबांना सांगितलं बाळासाहेबांनी, तर बाळासाहेबांनी बघून उद्धव साहेबांनी खांद्यावर हात ठेवलं, मला गाडी थांबवली आणि फक्त हात असा केला मला, तर तेच मला भाग्य होतं की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पण साहेब एवढी जाणीव देतात. उद्धव साहेबांबरोबर ते साहेबांनंतर तर आम्ही 2-3 तास झाला, खूप दौरा असतो, मला मुंबईमध्ये फिरत मी जात असतो त्यांच्याबरोबर, तर ते बघता की प्रत्येक वेळी प्रत्येक क्षणामध्ये असतो हा, ते हिशोबाने माझ्याशी आपण ज्याला कुटुंब प्रमुख बोलतो ना, तर कुटुंब प्रमुख खरंच कुटुंब प्रमुख आहे. नाही कुठे प्रोग्राममध्ये कुठे गेले, एकदा इलेक्शनच्या प्रचारामध्ये फिरतो आम्ही, ते हॉटेल जेवण सर हॉटेलमध्ये आम्ही रेस्ट घेतलं होतं फ्रेश होण्यासाठी, खाली आले तर वहिनी साहेबांनी मला बघितलं, तर वहिनी सर रश्मी वहिनी स्वतः येऊन मला विचारलं, बाळा तू घेऊन येतला का? म्हणजे आपली काही बाई आपलं सकाळपासून आपल्याबरोबर फिरतोय, त्याने तिची काय सोयी सुविधा झाली की नाही. मग साहेब आले, साहेबांना पण रश्मी वहिनींनी साहेबांना सांगितलं की वा तो, तर साहेबांनी पण मला विचारलं की तुझं जेवण जेवण झाला? साहेबांना मला असं मला आपुलकी म्हणून विचारलं कुटुंब प्रमुखसारखं. आदित्य साहेबांनी बोलता ना ते घरासारखं ज्या जसं आदित्य बाळासाहेब आपले कार्यकर्ता जाणीव ठेवतात, उद्धव साहेब ठेवतात, तसं आदित्य साहेब पण, आदित्य साहेबांना माहीत आहे की दर प्रोग्राममध्ये असतो असतो, काय निस्बत नाही आपला की बाई मला लालच आहे की मला हे पाहिजे ते पाहिजे, काय नाही, येतो साहेबांकडे प्रचार वगैरेमध्ये जातो, साहेबांना फिरतो आणि परत निघून जातो. पण दरवेळी साहेब पण मला बोलून घेतात की ये कुठे आहे, साहेब जाणून घेतात. एकदा आम्ही पालघरला गेलो होतो इलेक्शनच्या वेळी, तेव्हा म्हणून गाडीमध्ये चढताना मला बघितलं तर सर्वांनी समोर मला बोलवलं, नाही विचारलं भाई तू गाडी घेऊन नाही आला ना इकडे, कारण मी बाईकवर असतो, साहेबांना माहीत आहे. तर मला बोलले विचारून गेलं सर्वांनी समोर, नंतर साहेब बोलले नाही साहेब माझ्याबरोबर आला आहे, तर बाईकवर नाही, आता सांभाळून घे त्याला, प्रत्येक प्रोग्राम आपला कार्यकर्ता चांगला आहे तो असं. पण तो जन्मभूमीला जेवढं तुम्ही मान देतात तेवढंच कर्मभूमीला पण मान द्या. तुम्ही जे लहानपासून तुमचा जन्म इथे झाला मग कोणाला असं जबरदस्ती नाही का मारामारी का कोण करत नाही. आम्ही तुम्हाला विचारलं की भाई तुम्ही कसं आता समजा तुम्ही आउट ऑफ इंडिया जातात, एक सहज विचारतो, तुम्ही भारताच्या बाहेर जातात ते इंग्लिश येणं जरुरी आहे, म्हणजे सक्ती नाही पण जरुरी तर आहे ना. तर तसं तुम्ही आमच्या राज्यात आले, महाराष्ट्रामध्ये आले, तुम्हाला मराठी शिकावं लागतं ना. आम्ही पण मराठी असून गुजराती असून हिंदी बोलतो ना तुमच्याशी, तुमची भाषा आम्ही बोलतो, तर आमच्या महाराष्ट्रामध्ये येऊन तुम्ही महाराष्ट्र का शिकू शकत नाही, मराठी भाषा केव्हा येऊ शकत नाही तुम्हाला? तुम्ही बोला ना. जर आम्हाला विचारलं की भाई तुम्हाला मराठी येतं का, तुम्हाला नाही येतं तर बोला ना दादा मी शिकतोय, होय भाऊ मी प्रयत्न करतो. पण तुम्ही त्याला उद्धटपणाने उत्तर देणार, काय केले, क्यों, जरुरी आहे क्या, दादागिरी आहे क्या, तो कुणाला पण राग येणार ना. आम्ही आमच्या घरात आम्ही नाही राहणार, पाहुणे म्हणून राहणार का आम्ही?
तुम्हाला चढवलं आम्ही, आमची रोजीरोटी आमच्याकडे भेटते, तरी पण तुम्ही आम्हाला येऊन शिकवणार की असं आहे तसं आहे, तर नाही चालत ना. मी असं नाही बोलत, दुसऱ्या राज्यामध्ये पण मराठी लोक आहे, पण कुठे दादागिरी करतात का? तुमच्या राज्याला मानतो ना. ज्या राज्यात राहतो त्या राज्याची संस्कृती, त्या राज्याची भाषाचं मान ठेवावंच लागतं, हे प्रत्येकाने विचारावं लागतं. मराठी माणसाने पण समजून घेतलं आहे की मी दुसऱ्या राज्यामध्ये जातो कमवायला, त्या राज्याची भाषाच्या त्या राज्याची संस्कृती अपनावतो ना. आता गुजरातमध्ये जावा, सर्व गुजरातमध्ये बोर्ड आहे, आहे की नाही? तिथे कोण बोलतं का तुम्हाला की तुम्ही करा? कारण आम्ही अपनावले गुजराती, तिकडची भाषा आहे. मग केरलामध्ये बघा, ते जो बाळासाहेबांनी स्टार्टिंगमध्ये घेतलं ना, उठाव लुंगी बजाव पुंगी, ते मी तर केरलावाला मानतो, त्यांनी स्वाभिमान जपलं नाही, परत मुंबई तरफ आले नाही. जे पण आले सोपी छोटे आपली साफ्या वाढतात. केरलामध्ये बघा, तुम्ही किती पण मोठे असू द्या, स्वतःची भाषा बोलणार तर तुम्हाला मान आहे. सेकंड प्रायोरिटीमध्ये इंग्लिश आहे, तुम्हाला हिंदीची तर भाषाच नाही तिकडे. हिंदीमध्ये बोलतात तुम्हाला काय व्हॅल्यू नाही तुमची. तुम्ही करोडपती असू दे, अब्जोपती असू दे, की तुम्ही मान्य सामान्य कार्यकर्ता असू दे, तुम्हाला काय मानन नाही तिकडे. राज्यभाषा केरला बोला आमची, तर केरलामध्ये मान आहे. तर आपण हे मुंबईमध्ये का नाही करू शकत? आम्ही तुम्हाला लादत नाही, तुम्ही आले ना तर मान ठेवा ना आमचा पण, आम्ही कुठे नाही म्हणतो. मी जन्माने जरी गुजराती जातीचा तर या महाराष्ट्राच्या मायभूमी मातीचा जपतो, मानतो संस्कृती या मराठी मातेचा. मी सर्वांना हे निवेदन करतो, हात जोडून जोडतोय की ज्या राज्याचं असो त्या राज्याची भाषाचा मान ठेवावाच लागणार तुम्हाला. मी गुजराती आहे तरी काय झाला, मी मराठी बोलतो ना. आज हे बोलले विचारलं तेव्हा मी बोललो की मी गुजराती आहे, पण कोणाला वाटतं का? सहज आहे, शिकायला वेळ नाही लागत, शिका. बाळासाहेबांची शेवटची भेट म्हणजे काय बोलू मी, पहिल्यांदा जेव्हा भेटलो मी तर साहेबांना ते मला बोललो, तुम्हाला किस्सा सांगितला की असं दरवाजा दार उघडलं असं. दुसऱ्यांदा जेव्हा भेटलो तर मी साहेबांना विचारलं, मला नाव बा विचारलं माझं काय तुझं नाव असं, तर मी बसलो. ॲक्च्युली साहेबांसमोर आलं सांगण्याचं असं उभं, आता मी माझं घाबरलो होतो, असं स्तंभ झालं होतं. मला विचारलं नाव काय रे तुझं, तर मी नारायण. तर मला बोललं वडिलांचं नाव काय आहे, पुन्हा नाव बोल. ते मी नारायण केशव बारोट एवढं विचारलं. नंतर मला बोललं गुजरात आहे का, मी हा हरकत नाही. नंतर मी साहेबांसाठी ते बनवलं होतं रक्ताने, मला साहेबांना बोललं हे माझ्यासाठी काढायचं नाही सर्व असं. मी साहेब रक्त काढून ते साहेब लिहिलं होतं, तर ते बारीकपणे म्हणत होतं, पुन्हा मी साहेबांसाठी काय करू असं झालं होतं. आणि बसून म्हणजे मी रक्त लिहून रक्ताने साहेब लिहिलं होतं, मग ते माझी आठवण राहिली होती. दुसरं उद्धव साहेबांचं होतं. उद्धव साहेबांचं असं झालं ना मला की जे आजारी पडले होते ना म्हणून तर सर्वांनी तुम्हाला काय चालू होतं आहे, तेव्हा मी साहेबांसाठी मानता केली. ते मी आता बोलायचं नव्हतं मला, ते आज लकीली बोलतात, मी विचारतो म्हणून मी सांगितलं. मी आणि माझ्या मुली, लहान मुली घेऊन मानता केली होती साहेबांची की चांगले व्हावं, मी चालत तिथे येणार. तर मी माझ्या गावीत गेलो होतो, माझ्या गावीतून काय मी 100 किलोमीटर 80 किलोमीटर आहे, तर चालत चालत देवीकडे गेलो होतो साहेबांना माझ्या नवस पूर्ण करण्यासाठी. आणि बाळासाहेबांचा मला जे प्रश्न पहिल्यांदा भेटले आणि माझ्या नाव त्यांच्या माझ्या पाठीवर हात लावला तसा, ते कपडे मी आता पण ठेवलं आहे. किस्सा असा आहे, माझ्या लहान भावाचं लग्न होतं, लग्न चालू होता, जसं हल्दी असते तर आमच्यामध्ये गुजरातीमध्ये मांडवा असतो, टीकाविधी चालू होतं. तर माझ्या शाखा प्रमुख राजू अंदर रात्री मी फोन केला की भाई कुठे आहे? तर म्हणलं भाई तुम्हाला माहीत आहे लग्न आहे माझं लहान भावाचं. तर मला सेना मॉलला जायचं आहे. तर मला लहान भावाचं लग्न सोडून कसे येऊ? तर मला मोठे साहेब येतात. तर मी पटकन बोललो कुठे उभा राहू सांगा. तर मला मला माहीत होतं मोठे साहेबांचं नाव घेणार तू येणार सोडून. तर मला ये टाइम्स ऑफ इंडियाकडे उभा राहा. तर मी टाइम्स ऑफ इंडिया उभं राहिलो, त्यांच्याबरोबर गेलो तिकडे. लकीली साहजिक आहे साहेब येणार आहेत, फुल जाम होतं सेना भवनला. तेव्हा लकीली वरती जायचं होतं, मग जायचं कसं? तेवढं ते साहेबांचं सिंहासन आज येत होतं. तर मला इशारा फोनवरून बोललो होतं, मला बोला सिंहासन घेऊन ये. तर सिंहासन घेऊन मी वरती घेऊन गेलो, सिंहासन नाचवलं होतं तेव्हा खांद्यावर घेतलं. ते फोटो पण आला ते इंडियन एक्सप्रेसमध्ये. ते पण एक चांगली आठवण राहिली मला. तर साहेब जेव्हा वरती गेले भेटले आम्हाला, नावं विचारला, ते कपडे मी अजून पण असं ठेवले, लग्नाचे कपडे त्याच्यानंतर मी घातले नाही, ते घर घेऊन ठेवून दिले. साहेबांचा स्पर्श हे आजीवन माझ्या स्मरणात राहणार. आणि राहिली साहेबांच्या शेवटची आठवण, ते जेव्हा देवलोक झाले तेव्हा मी रात्री पण तिथेच होतो. 14 तारखेला रात्री माहीत पडलं आम्हाला, पण रात्री आम्हाला 3 वाजता जरा बोलले की कुठं आतमध्ये जाऊ देणार नाही. तर बी के अमिताभ बच्चन सर हे सर्व सर्व आले होते, ते आम्ही बघितलं तेव्हा आम्ही समोर बसलो होतो. पब्लिक पण खूप रागवले होते, मनात ते भरलं होतं की काय हकीकत आहे ते सांगा आम्हाला. सर्व वातावरण स्तब्ध झालं होतं. मुंबई म्हणते कॉम्प्युटर शटडाऊन नाही होत ना तेवढा म्हणजे सर्वांचे शटर बंद झाले होते. जेव्हा माहीत पडलं की साहेब गेले, कोण मान्य तयार केला नव्हता की साहेब जाऊ शकत नाही, अशी वेळी परिस्थिती होती. तेव्हा रात्री तिकडे 14 तारखेला पोहोचलो आम्ही, रात्रभर तिथे होतो. 14, 15, 16 तारखेला मी कपडे येत होते माझे मित्र, त्या लोकांना सांगितलं भाई माझे शर्ट घेऊन ये, मग तिथे कपडे घालायचे. मी ते कपडे बदली केले तिकडे. मग 17 तारखेला जर सकाळी साहेबांनी घेऊन गेले तर ट्रक ज्या साहेबांनी ट्रक सजवली होती, जेव्हा साहेबांना झोपलो तिकडे, त्या ट्रकच्या पुढे मी पकडून बसलो होतो सेना भवनपर्यंत साहेबांचा ते गाडी रातवरती. मी सेना भवनला गेलो, शेवटचा खांदा दिला साहेबांना, सेना भवनमध्ये घेऊन गेले. मी ती जाईन शिवाजी पार्कमध्ये बसलो, साहेबांना सेना भवन गेले, याला अग्नी दिलं. त्या रात्री पण मी तिथेच झोपलो, सर्व घेऊन गेलो, पण रात्री तिथे बाहेर झोपलो होतो साहेबांनी अग्नी तिकडे. सकाळी साहेब आले, उद्धव साहेब, ते अस्थि सर्व जमा केली, चांदीच्या कलासमध्ये भरून दिलं. आणि ते दुसऱ्या दिवशी उद्धव साहेब सकाळी आले, चांदी ते अस्थि भरून दिलं, ते घेऊन गेले. दुसऱ्या दिवशी 5 वाजता मी घरी गेलो, ते अस्थि सर्व काढून ते अस्थि थोडी मी घराच्या बाहेर बांधून ठेवली होती. चाफाचे फूल होते त्याच्यावरती, ते माझ्या घराच्या दारावर बांधलं मी. बरेच जण मला नारायण आम्हाला पण ते फूल त्या लोकांना दिलं चाफ्याचे, त्या लोकांनी पण घरी देवळात ठेवले होते. आणि आजची तारीखमध्ये पण बोलायला नाही पाहिजे, पण मी अस्थि मला घराच्या बाहेर अजून पण ठेवून बांधून ठेवली. आता काय बोलू शकत नाही.